शिवराज्यभिषेक सोहळा. सर्व शिवभक्तांचे रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. रायगड पोलीस प्रशासनाने केलेल्या तयारीची माहिती सदर चित्रफितीद्वारे सादर करण्यात आलेली आहे. किल्ले रायगड येथे येण्याचे मार्ग. मार्ग क्रमांक एक, कोल्हापूर, सातारा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, नातेखिंड या मार्गे कोंझर. सदर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांच्या वाहनांकरिता पार्किंगची व्यवस्था ही कोंझर पार्किंग क्रमांक एक, कोंझर पार्किंग क्रमांक दोन आणि वाळसुरे पार्किंग क्रमांक तीन येथे करण्यात आलेली आहे. मार्ग क्रमांक दोन, मुंबई, पेण, कोलाड, माणगाव, ढालगर फाटा मार्गे कवळीचा माळ, तसेच पुणे, ताम्हाणी घाट, निजामपूर मार्गे कवळीचा माळ. सदर मार्गे येणाऱ्या शिवभक्तांच्या वाहनांकरिता पार्किंग व्यवस्था कवळीचा माळ आणि पाचाड बौद्धवाडी शिवसृष्टीच्या मोकळ्या जागेत करण्यात आलेली आहे. शिवभक्तांकरिता पार्किंग ठिकाण ते वाय पॉईंटपर्यंत मोफत एस टी बसची सुविधा करण्यात आलेली आहे. त्यापुढे वाय पॉईंट ते किल्ले रायगडच्या पायथ्यापर्यंत अंदाजे तीनशे मीटर अंतरचा प्रवास हा शिवभक्तांनी पायी करावा. पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनांची काळजी घेण्याकरता पोलीस प्रशासनातर्फे योग्य पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. तसेच पार्किंग ठिकाणी पिण्याचे पाणी, शौचालय, मेडिकल सेवा आणि लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे. किल्ले रायगडावर चढण्याचे आणि उतरण्याचे मार्ग. पायथ्यापासून ते किल्ले रायगडावर जाणारे तीन मार्ग आहेत. एक चित्त दरवाजा, दोन नाणे दरवाजा आणि तीन रायगड रोपवे. किल्ल्यावर प्रवेशासाठी असलेला एकमेव मार्ग म्हणजे महादरवाजा. गनिमांस किल्ल्यांमध्ये सहजासहजी प्रवेश करता येऊ नये याकरिता दरवाजाची रचना निमुळती बनविण्यात आली. साधारण चार वर्षापूर्वी गडावर प्रवेश करणारे आणि गडावरून उतरणारे शिवभक्त एकत्र येऊन प्रचंड गर्दी होऊन महादरवाजा बंद झाला होता. सदरवेळी पोलीस प्रशासन आणि शिवस्वयंसेवकांच्या मदतीने होणारी दुर्घटना टळली. पोलिसांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. जसे शिवभक्तांनी वाहने ही पार्किंग स्थळावरच लावावीत, रोडवर किंवा इतरत्र वाहनांचं पार्किंग करू नये. शिवभक्तांनी गड चढताना तसंच उतरताना शिस्तबद्धता पाळावी. गडावर चढताना अगर उतरताना पायऱ्यांचाच वापर करावा. वाळसुरे खिंड, हिरकणी बुरुज, नेसणीची गुहा वाट, बाजारपेठच्या मागील जुनी वाट किंवा इतर अवघड मार्गाचा वापर करू नये. किल्ले रायगडावरील बुरुज, टकमक टोक किंवा प्रखर कडा असलेली ठिकाणांजवळ जाऊन सेल्फी काढणे किंवा व्हिडिओ बनवण्याचे टाळावे. शिवभक्तांच्या सेवेकरिता जवळपास सोळाशे पोलीस अत्याधुनिक साधन सामग्रीसह तैनात करण्यात आले आहेत. शिवभक्तांच्या सुविधेसाठी किल्ल्यावर तसेच पाचाड नाका येथे पोलीस मदत केंद्रे तयार करण्यात आलेली आहेत. सर्व शिवभक्तांना रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.